नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी स्मिता. तर आपल्या Smita fashion designer चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. बघा, आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी डिझाईन सांगणार आहे. बऱ्याचदा तीच ती डिझाईन करून कंटाळा, तर ही युनिक अशी थोडीशी वेगळी डिझाईन करून बघूया. चला तर वेळ न दडवता सुरुवात करूया. जे कोणी तुम्ही नवीन असाल तर तरीसुद्धा ही डिझाईन तुम्हाला सहजच बनवता येईल. ठीक आहे, सगळ्यात बघा तर मी जी साडी दाखवते हे बघा, ही साडी कशी अबोली कलरची आहे. ही नेटवर्क मधील जाळीची आहे. यावर सिल्वर लेस आणि नक्षीकाम आहे. ही 10 वर्षापूर्वीची साडी आहे. म्हणावी तशी तर जुनीच आहे, पण छान आहे. त्यावर पहिला ब्लाऊज पण आहे जो 10 वर्षापूर्वी आहे, तो आता फिट खूप आणि उंचीला पण खूप कमी आहे, म्हणून दुसरा शिवत आहे. हा ब्लाऊज तुम्ही संगीत किंवा वाढदिवसाच्या कार्यक्रमाला वापरू शकता. नवीन साडी घेणे पण परवडणारे नाही आहे, म्हणून नवीन कॉटन पीस आणि नेटची जाळी वापरून शिवणार आहे. हे साडीवर किती नक्षीकाम छान आहे, सुंदर आहे. हे कॉटनचे कापड आणि नेटची जाळी मी नवीनच आणली आहे विकत. ही नेटची जाळी वापरणार आहे. ह्याचे मेजरमेंट मी आधी घेतले आहे. याची गळा रुंदी 2.5 इंच घेऊन 10 इंच याचा चौकोनी बॉक्स करून तुम्ही गोल शेपमध्ये हे गळ्याचा आकार काढू शकता. हा गळा किती डीप हवा त्यानुसारच घेतला आहे आणि कट करून घेऊया. आणि कॉटन कापड आणि नेटची जाळी हे अस्तर सकट जोडून घ्यायचे आहे. ह्याचा गळा जो आहे ह्याला 1 इंच कॅनव्हास पट्टी जोडून घेऊया. अर्धा इंच मार्जिन ठेवून जोडून घेतली आहे. ही पट्टी गळपट्टीला थोडे कट मारून पट्टीला फोल्ड करून दापटीप मारून जोडून घेतली. हळूहळू जसा गळ्याचा शेप आकार छान येईल असा समजा. जी नेटची जाळी आहे ही डबल घडीची घेतली आहे. गळ्याच्या आकारात जिथे तुम्ही कट मारता तिथे हळूहळू मारा आणि पट्टी फोल्ड करून घ्या.
पट्टी फोल्ड केली की त्यावरून हळूहळू तुम्ही टिप मारा, म्हणजे गळ्याचे फिनिशिंग छान येईल असेच टिप मारा. ही नेटची जाळी घेतली आहे, ह्याची मी डबल घडी घेतली आहे. जशा बोटनेकला जी गळा रुंदी येईल ती मी 8 ते 8.5 इंच घेतली आहे. यावर पिन लावून तुम्ही गळा सरळ जोडू शकता. 8.5 घेतले गळा रुंदी, मधल्या बाजूला 7.5 घ्या. जिथे मी पिन लावले आहेत तिथून वरच्या बाजूने तुम्ही दाब टिप मारून घेऊ शकता. हळूहळू मारा, जाळी सरळच लावा. जिथे इकडं पसरणार नाही तिकडे पसरणार नाही अशीच तुम्ही जोडून घेऊ शकता. पाठचा जो भाग आहे गळ्यापासून तुम्हाला फिट व्हायला नको आहे. याचे फिनिशिंग कसे झाले पहा. आता ज्या पिन आहेत ते तुम्ही काढून टाका. वरच्या साईडला 3.5 इंच गळा रुंदी घ्या, गळ्याची उंची पण 3.5 घ्या आणि तुम्ही गळ्याचा भाग कट करू शकता. म्हणजे गळ्यापासून तुम्हाला पट्टी आवळ व्हायला नको अशी तुम्ही पट्टी काढू शकता. आणि तुम्ही ह्याला पायपिंग पट्टी जोडून घेऊ शकता. ही पट्टी फिनिशिंग छान येईल अशी तुम्ही जोडा.
अनेक जणींना काही काही गळ्याचे आकार फिट पण होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही 8.5 ते 8 इंचाची गळपट्टीची रुंदी ठेवा. आणि आता ही आतली घडीची जाळी आहे ते तुम्ही कट करून घेऊ शकता. आतली जी कॅनव्हासची पट्टी आहे तुम्ही त्याला हातशिलाई घालू शकता. तुम्ही मिशनचा सिंगल फ्रट बदलू शकता, एकेरी सिंगल फ्रट घ्यायचा आणि दुहेरी काढून ठेवू शकता. म्हणजे मोती मण्याची जी लेस आहे त्यावर सुई घुसायला नको म्हणून तुम्ही फ्रट बदलू शकता. वरचे 2 मणी तुम्ही काढू शकता. जिथे शोल्डर पट्टी आहे ती शिवण्यासाठी अर्धा इंच अंतर ठेवू शकता तुम्ही. पट्टी जोडताना हळूहळू जोडत जावा. लेस जोडताना तुम्ही दुहेरी टिप मारू शकता. जिथे जे मोठे मणी मोती आहेत ते तुम्ही हातशिलाईच्या सहाय्याने फिट करू शकता, असं म्हणजे मणीवर उचलू शकतात, ते हातशिलाईच्या सहाय्याने तुम्ही फिट करू शकता.
हे ब्लाऊज प्रिन्स कटोरी आहे. वरचे जे मणी आहेत ते दोन तुम्ही काढू शकता, म्हणजे शोल्डर पट्टी तुम्हाला सरळ जोडता येईल. आता दुहेरी टिप मारून घ्या. हळूहळू टिप मारा आणि ह्याची फिनिशिंग पहा कशी झाली. जे मणी निघाले तिथे आपण हातशिलाईच्या सहाय्याने फिट करायचे. आणि मी ही जी बाही घेतली आहे ती 10 इंचाची घेतली आहे आणि वरचे डिझाईन बी तयार करून घेतले आहे. आणि 1.25 इंचाची ही लेस घेतली आहे. जिथे वही आकार आहे त्यावरून ही लेस मी गोल्डन फिकट कलरची घेतली आहे लेस, ती मी जोडत आहे ह्यावरून. दंडघराला मोठ्या मण्याची तुम्ही लेस लावू शकता. लेस जोडताना डबल टिप मारूनच जोडा तुम्ही. जेवढे दंडघराचे माप घेऊन तुम्ही मोठ्या मण्याची लेस जोडू शकता. बाजूचा भाग सोडा, नाहीतर त्यामध्ये सुई खाली मणी येऊन घुसू शकतात. मी तुम्हाला सहजच मराठी सोप्या भाषेत समजेल असे सांगत आहे. काही बायकांना ग्रामीण भागातल्या काही समजत नाही. ही लेस तुम्ही डबल टिप मारूनच जोडू शकता. आणि जे दंडघराच्या बाजूला मणी आले ते तुम्ही काढून टाका.
टिप मारण्यासाठी जागा राखली आहे दंडघेराची मी. पहा बाहीचं डिझाईन कसे आले. मी बारीक चमकी टिकल्या घेतल्या आहेत, त्या मी फेविकग्लू याने चिटकवत आहे. ह्या टिकल्या अबोली कलरच्याच आहेत. तुम्ही एक एक इंच अंतर धरून लांब लांब टिकल्या लावू शकता. पहा हे डिझाईन कसे सुंदर आहे झाले आहे. तुम्ही बाकीचे पार्ट जोडून ब्लाऊज तयार करून घेऊ शकता. ही साडी 10 वर्षाची असली तरी तुम्ही काही सुचत नसेल तर जुन्यातून नवीन युनिक आयडिया घेऊ शकता. हा ब्लाऊज संगीत आणि वाढदिवसाच्या कार्यक्रमाला वापरू शकता. आपल्याला पण वाटतं आपलाही ब्लाऊज चारचौघीत उठून दिसावा. हा ब्लाऊज तुम्ही शिवून कार्यक्रमात घालून जाऊ शकता. अनेकींना तर खूप आवडेल अशी सहज सोपी डिझाईन मी सांगितली आहे. तुमचा ब्लाऊज फायनली रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये मला सांगा. तरी आपली डिझाईन आवडली असल्यास लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.